महाराष्ट्र अंनिस शाखा शहापूर आयोजित कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर म. ना. बरोरा विद्यालयात संपन्न झाले. शिबिरात एकूण 50 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. शिबिरामध्ये अंनिसची कार्य करण्याची पद्धत म्हणजेच पंचसूत्री जिल्हा प्रधान सचिव राजेश देवरुखकर यांनी उपस्थितांसमोर मांडली. अंनिसची व्यापक वैचारिक भूमिका थोडक्यात राज्य सल्लागार सुशीला मुंडे यांनी विशद केली. वैज्ञानिक दृष्टिकोन का बाळगावा आणि तो आपल्या देशात का रुजला नाही याची कारणमीमांसा जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर सुषमा बसवन यांनी केली. शिबिरासाठी महिलांची उपस्थिती चांगली होती. साधना भेरे, शहापूर शाखा समन्वयक यांनी सूत्रसंचालन व सर्वांचे स्वागत केले. शिबिराचे उद्घाटन अंनिसचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश वनारसे यांनी रिमोटद्वारे मेणबत्ती प्रज्वलित करून केले. निखिल लांडगे, शहापूर शाखा प्रधान सचिव यांनी शिबिरासाठी विद्यालयातील वर्ग विनामूल्य उपलब्ध करून दिल्याबद्दल जनकल्याण संस्थेचे आभार मानले. तसेच माजी नगरसेवक विनोद भोईर यांनी शिबिरासाठी आर्थिक सहाय्य केल्याबद्दल त्यांचेही आभार मानून शहापूर शाखेच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन उपस्थित राहिलेल्या सर्वांचे व मार्गदर्शन केलेल्या वक्त्याचे आभार मानले. राज डिंगोरे, कार्याध्यक्ष शहापूर शाखा, सल्लागार संजय कांबळे, निखिल धनगर, कमलाकर भोईर या सर्वांनी विशेष मेहनत घेऊन शिबिर यशस्वी केले. कार्यक्रमाची समाप्ती हम होंगे कामयाब या गीताच्या सामुदायिक गायनाने झाली.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
आपल्याला जे माणूसपण, जे वैभव मिळालं ते केवळ डॉक्टर बाबासाहेबांमुळेच. पण हे माणूसपण विसरून माणूस अस्तित्वात नसलेल्या देवांना, अर्थात न पावणाऱ्या देवांना नवस करून कोंबडं बकरं कापून कर्जबाजारी झाला. पण देव मात्र पावला नाही आणि पावणारही नाही. करू नको देव देव, अंधश्रद्धा दूर ठेव, अंधश्रद्धा दूर ठेव.
करू नको देव देव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग. करू नको देव देव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग. करू नको देव देव ग, अंधश्रद्धा दूर ठेव ग. करू नको देव देव, अंधश्रद्धा दूर ठेव. विज्ञानच इथे विज्ञानच एकमेव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग.
करू नको देव देव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग.
पूजू नको दगड धोंड्याला, नाही पावणार ग तुला. बळी नको देऊ प्राण्याला, सुख न मिळणार ग तुला. पूजू नको दगडाला, बळी नको प्राण्याला. भावनांचं खुळ्या भावनांचं हे पेव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग.
करू नको देव देव ग, ही अंधश्रद्धा दूर ठेव ग.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. शांति चारों ओर होगी, शांति चारों ओर होगी, शांति चारों ओर एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.